आला माऊलींना, संतांना कळवळा येतो म्हणून सांगतात. म्हणून काय करा गळा, मग आपल्याशी मित्रत्वाचं नातं घडवतात. अरे माझ्या मित्रा, एक लक्षात ठेव, तू आला ना नीट लक्ष ठेव. काय दुर्लभम त्रयमैव तत् देवानुग्रह हेतुकम. अरे माझ्या भगवंत पण सांगतात उद्धवा, अरे तीन गोष्टी दुर्लभ आहे. पहिली गोष्ट जर दुर्लभ असेल मनुष्यत्वम. काय काय दुर्लभ आहे? मनुष्यत्वम. नरदेह दुर्लभ जाणारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. शतवर्षाची गणना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तयामध्ये दुःख यातना रे तुम्ही वासुदेव, तुम्ही आठवा मधुसूदना. आला असेल. अरे नरदेह मिळत नाही, नरदेह दुर्लभ जाना, दुर्लभ आहे. हो, आता भरपूर तिच्यावर तर दुर्लभ आहे. मग तुला मिळाला ना, फक्त खाण्यापिण्यापुरतं नाही. तू म्हणशील काय, आहार निद्रा भय मैथून सर्व योनीशी समसमान, परी मनुष्य देहाचे निज्ञान अधिक जाण सर्वता पै. अरे आपण जेवण करतो, मग बाकीची योनीतले जेवण करत नाही. आहार वेगवेगळं असेल पण आहेच ना. आपण झोपतो, तेही झोपतात. निद्रा, भय, आपल्याला भीती आहे, प्रत्येकाला कशाची कशाची भीती आहे. आपल्याला मुलं बाळ होता आणि त्यांना कमी होता, पण फरक काय आहे? फरक एकच आहे. अरे त्या देहाने देवाची प्राप्ती करता येत नाही, पण याच देहाने देवाची प्राप्ती करता येते. हो, याची देही घडे देवाचे भजन. अरे देवाचं भजन याच देहात करता येतं, प्राप्ती याच देहाने करता येते, इतरांच्या देहाच्या ठिकाणी हा विचारूची नाही. हा, म्हणून माऊली म्हणतात, अरे माझ्या मित्रा, या अभंगाचं प्रत्येक कडव्याचं शेवटलं शब्द पहा, एकाही ठिकाणी लया नाही. गाथा पहा, लया नाहीच. काय आहे? रया. रया म्हणजे मित्रा, दोस्ता. म्हणून माऊली म्हणतात, अरे एक काम कर, तू आला ना मोठ्या प्रेमानं, मोठ्या सद्भाग्यानं, अरे अनेक जन्मात आणि सुकृत असेल म्हणून तुला नरदेह मिळाला, मग तू एक काम कर. काय कर? ते अभंगाच्या प्रथम चरणात
आय साथी आली या ओळखा सारंग ए साथी.
आली या ओळखा सारंगरू, ये साथी आली या ओळखा सारंगरू, ये साथी आली या ओळखा सारंगरू.
ये साथी आली या ओळखा शारंगरू, ये साथी आली या ओळखा शारंगरू, ये साथी आली या ओळखा शारंगरू, ये साथी आली या ओळखा शारंगरू.
आ नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया.
आ नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया.
लया लया लया.
नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया.
आ नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया.
कोणाचे माय
बाप कवणाचे गणगोत,
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत.
कवणाचे माय बाप कवणाचे गणगोत, कवणाचे माय बाप कवणाचे गणगोत, कवणाचे माय बाप कवणाचे गणगोत, कवणाचे माय बाप कवणाचे गणगोत.
अभंगाच्या प्रथम चरणात शब्द नीट ऐका. ये ये म्हणजे इकडे ये नाही, ये म्हणजे ह्या सर्वनाम म्हणजे हे हे जगदंब.
साथिया.
साते, सात म्हणजे बाधा, साते म्हणजे या ठिकाणी खेप. अनेक प्रकारच्या खेपा आहे, अनेक प्रकारच्या देहाच्या खेपा आहे. कर्मानुसार काय होईल सांगता येत नाही. संती देना करा होणे गाढव कुत्रा, कर्मानुसार जन्म प्राप्त होईल. पण या वेळेला ये साते या खेपेला ए साचे आलिया, अरे तू आलाय बाबा, शंभर वर्षाच्या आयुष्याची चिठ्ठी घेऊन आलाय. पड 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 तुझला काही कळेना, दो दिवसाची तनु ये साचे आला सिरे पाहुना. आला ये साचे आलिया. तू काय कर, ओळगा, ओळंगा किंवा ओळगा म्हणजे ओळखा, आपलंस करा. याची जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार सुगम भोगू नका. या जन्मामध्ये फक्त ओळख कशाची करायची आहे?
आत्मा.
हा, आम्ही ओळख दुसऱ्या गोष्टीची करत राहतो आयुष्यभर, पण देवाशी ओळख करीत आणि मग गाडा फसतो. हम्म मग काय कर, नाही तर परिणाम काय? मला वाटतं तुम्हाला दृष्टांत देऊन चांगलं समजेल, पण भजन करावे ठाला टाला. एक सुंदर दृष्टांत आहे. आता खेडेगावामध्ये मला वाटतं ते वासुदेव येतात का नाही देवाले माहिती. आमच्याकडे येतात, हा, आमच्याकडे येतात कुठे पिंपराळाला, जळगावला, पण ते नऊ साडेनऊला येतात. ती बी काय करतील, सर्वांचे भोंगळ लावलेले असतात, ते बी काय करतील. मी आपली आपली गोष्ट म्हणून सांगतो, मला खोटं काही बोलता येत नाही. मी लोकांना सांगतो असं करा तसं करा, लवकर उठा, पण मी साडेसात वाजता आणि पावणे आठ वाजता उठतो. तेव्हा केव्हा बरं का एक उजागरा होतो, तर कोणी येतं घरी भेटसाठी, बाई म्हणते बाई एक काम करा, कोणी बी येतील बरं, सात वाजून वीस मिनिटं झाले, मी तो थांब पाच मिनिटं अजून, काय होतं पाच मिनिटात देवाले मिळत, साडेसात सात पस्तीस मग उठतो. वास्तू बुवाना लवकर उठायला पाहिजे. असू द्या, विनोद आहे. ऐका, एक बिचारी पूर्वीचा काळ होता. आता या जुन्या बायांना विचारा, त्या जात्यावर बसल्या की त्यांना दळण दळावं लागत होतं. होतं का नाही पहिले? असे होते का चक्क्या, बटन दाबले की दहा मिनिटं, आता घरोघरी आहे, आहे का नाही? आता जायची गरज नाही. पण पूर्वीचा काळ, ती बिचारी काय करते, जात्या आली का तर अविरत हलते आणि न थांबवता ते दाणे टाकते. दृष्टांत आहे का? त्या ठिकाणी एक वासुदेव बिचारा आला.
वासुदेव आल्यानंतर त्याने खिडकीतून पाहिलं आणि ती बाई दडते आणि हा महात्मा रडायला लागला. पूर्वीच्या काळात ब्रह्ममुहूर्त, ती दडते आणि हा बुवा बिचारा तो वासुदेव तिथेच रडायला लागला. कारण त्याचं काय अगोदर काय होतं, गातो वासुदेव मी ऐका, गातो वासुदेव मी ऐका.
गातो वासुदेव मी ऐका, गातो वासुदेव मी ऐका.
मला वाटतं म्हणताना बी खूप अवघड जाईल ते. गातो वासुदेव मी ऐका, गातो वासुदेव मी ऐका. मोठं आहे बिलकुल चौचरणीचं. बिचारे म्हणायला लागले लोक सकाळच्या वेळेस, आता हे सेफ्टी संडास आहे म्हणून सांगतो, ते सांगत नाही जास्त, लोक सकाळच्या वेळेला जायला लागले. ते बिचारे घालून पावले. आत्ता तर म्हणत होता गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ठेवून भावे ऐका, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत से बैसलासे लेखा जा. राम राम स्मरा आधे, राम राम स्मरा आधे, राम राम स्मरा. आलं लक्षात? म्हणायला जरा थोडंसं अवघड आहे, ते चालच मस्त आहे. पण गातो वासुदेव मी ऐका, गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ठेवून भावे ऐका, चित्त ठाई ठेवून भावे ऐका, डोळे झाकून रात्र करू नका, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बैसला ते लेखा जा. मुर्दे बी शहाणे आपले. तेवढ्यामध्ये लोकांनी ते सोडलं, सर्व गावात दवंडी, बाई दडते आणि बुवा. लोकांना इंटरेस्ट नाही कीर्तनात, कथा कीर्तनात. तिच्यात कीर्तन रस नाही पोथ्यामध्ये, तिच्यामध्ये लोकांना मनोरंजन चांगलं पाहिजे. ठिकाणी बरं काही ते बी काय करतील बिचारे, त्यांचं सुकृत नाही ना. अरे देवाचं नाम, देवाची कथा येण्याकरता काय लागतं माहित आहे? सुकृत. आणि तुमचं जर सुकृत जर नसेल, हा तुम्हाला मंदिरच दिसणार नाही. विठाला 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 विठाला.